हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाठारे, टाइम महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. zapukzupuk या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच लॉन्च झालेला आहे आणि आपल्या सोबत आहेत हेडमास्तर. तर काय सांगाल या zapukzupuk चित्रपटामध्ये हेडमास्तर या व्यक्तिरेखेबद्दल तुमच्या?
येस, माझी व्यक्तिरेखा ही अ, आतापर्यंत मी कॉमेडी रोल्स केलेले आहेत, पण आगाऊ कॉमेडी ही पहिल्यांदाच आहे. स्वतः आगाऊ असलेला आणि अ, सगळ्या दुनियेला अ, नीचा दाखवणारा किंवा अ, खूप तुच्छ लेखणाऱ्या माणसांपैकी एका माणसाचा रोल मी केलेला आहे. आपल्या आजूबाजूला पण असे अनेक लोक असतात, अ, अशा अ, वागू जसं वागू नये असं अ, शिकवलं जातं, तशा पद्धतीचा रोल माझा आहे.
ओके. हा, दिल दोस्ती दुनियादारी एक कॉमेडी सिरियल होती, त्याच्यानंतर आता पुन्हा एक कॉमेडी पिक्चर मध्ये आले आणि ते पण केदार सरांसोबत, तर कसं वाटतंय?
अं, मी खूप अ, सगळ्यांनाच ते सांगतोय की माझं अगदी स्वप्न होतं लहानपणापासून अ, सरांबरोबर काम करायचं, कारण गं- गंगाधर टिपरे ही मालिका आमच्याकडे अगदी रेग्युलरली बघायचो आम्ही आणि मी अ, ती मालिका बघून खरं तर अ, दिलीप प्रभाळ प्रभावळकरांसारखा अभिनय करावा म्हणून अ, मी काम करायला सुरुवात केली. नंतर गलगले निघाले आमच्या कॉलेजमध्ये शूट झालेला पिक्चर आहे, तेव्हाही मला वाटत होतं की त्यांच्याबरोबर काम करावं. अ, पण या पिक्चरच्या निमित्ताने, वेगळ्या जॉनरच्या पिक्चरच्या निमित्तानं मी अ, वेगळ्या पद्धतीने लोकांसमोर अ, येणार आहे. केदार सर बरोबरचं पहिलं असोसिएशन हे असं असणार आहे, हे खूप मेमोरेबल असेल, हे आयुष्यभर लक्षात राहील.